त्यामुळे या ठिकाणी 91व्या सत्संगाची जोड लागली. आपण पाहतोय 2-4 कार्यक्रम केलो की आपणच थकून जातो, नको रे बाबा समाजाचं काम, कोणतं वेगवेगळ्या प्रकारे नावं ठेवले जातात, पण ताई एक असं निष्कलंक नेतृत्व आहे समाजाचं की त्या ताईने कधीही कुणाचा 1 रुपयाची अपेक्षा केली नाही, कधी कुणी नाव छापावं कुणी फोटो छापावं ही अपेक्षा केली नाही. पण आता आम्ही सर्वांनी ठरवलंय, आमच्या सर्व बांधवांनी ठरवलंय की ताईला आता समाजाचं एक नेतृत्व द्यावं आणि हा एक आप्पाचा एक वारसा, आप्पाचा जो विचार होता की समाजाला एकत्र करावा आणि त्याला एक चांगल्या विचाराने चांगल्या हा समाज घडवावा, हे आप्पाचं विचार आता ताईच्या अंगावर आम्ही सर्व बांधवांनी टाकलेला आहे. आम्ही सर्वजण मिळून त्यांना खंबीर साथ देणार आहे. समाजामध्ये वेगवेगळ्या प्रवृत्ती असतात, वेगवेगळे विचार असतात, पण ताई कधीच डगमगली नाही. सात मानाने सगळे कार्यक्रम चांगल्या पद्धतीने केले आहे आणि कुठेही गालबोट लागेल असं काम नाही ताईचं. आम्ही सर्वजण एक ठाम पद्धतीने ताईच्या पाठीमागे राहणार आहोत. भविष्यात बी असेच सुंदर कार्यक्रम तुम्हाला बघायला मिळतील. ताईला पूर्णपणे आम्ही साथ देणार आहोत. आमची एकच विनंती आहे नेते मंडळींना, कार्यकर्त्यांना आणि ह्या समाज बांधवांना की आपण सर्वांनी ताईच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, एवढीच मी कळकळीची विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद चंद्रशेखरजी कत्ते. ते व्यासपीठावर बसवपीठावरील जे राजकीय मान्यवर आहेत तसेच गुरुवर्य आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी अवघ्या 2 मिनिटात, 2 ते 3 मिनिटात समाजाचे काही प्रमुख प्रश्न मागण्या आपण मांडाव्यात.
या ठिकाणी 91व्या सत्संगात निमित्ताने आयोजित बसवकथेत उपस्थित बसवपीठावरील सर्व मान्यवर, धर्मगुरू, राजकीय नेते, सामाजिक क्षेत्रात काम करणारे सर्व नेते कार्यकर्ते, शिवाचार्य महाराज आणि उपस्थित सर्व भक्तगण, आज या ठिकाणी पाचवा दिवस आहे बसवकथेचा आणि त्यानिमित्ताने बरेचसे बसवभक्त वेगवेगळ्या जाती धर्मातील, पोटजातीतील सर्वच भक्त या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत आणि आज विशेष पाहुणेसुद्धा आपल्याला लाभलेले आहेत.
या या महाराज या.
या निमित्ताने मला असं सांगण्यात आलं की आपल्या समाजाच्या बऱ्याचशा सामाजिक प्रश्नावरती आधारित मागण्या आहेत आणि त्या बऱ्याचशा प्रलंबित आहेत. जवळपास 2014 साली 4 सप्टेंबर 2014 साली एक GR निघाला आणि त्यावेळी या ठिकाणी बसवपीठावर उपस्थित असलेले माननीय तत्कालीन मंत्री बसवराज पाटील मुरुमकर साहेब त्यावेळी मंत्रिमंडळात होते.
महाराज राहू दे गुरुजी.
त्यावेळी काही बऱ्याचशा आपल्या मागण्या मान्य झालेल्या होत्या. विशेषतः काही जातींना आरक्षण वगैरे मिळालेलं होतं, आणखी प्रलंबित आहेत, त्या समाजाला माहिती व्हाव्यात या दृष्टिकोनातून मी इथे आपल्या 25 एक मागण्या आहेत, त्यापैकी काही महत्त्वाच्या मागण्या मी आपल्या समोर मांडतोय, जेणेकरून या राजकारणातील, धर्मकारणातील, समाजकारणातील लोकांमध्ये जागृती होऊन या मागण्या आपल्या मान्य होतील त्या दृष्टिकोनातून आपण इथे प्रकाश टाकत आहोत. अद्यापही बरेचसे असे काही जाती आणि पोटजाती आहेत त्यांना अद्याप OBC किंवा NTSC किंवा SBCचं आरक्षण नाही. विशेष करून जे हिंदू लिंगायत किंवा मग दीक्षिवंत, शिलवंत, चतुर्थ पंचम, रासवंत, चिलवंत वगैरे अशी काही जाती आहेत त्यांना अद्याप आरक्षण मिळालेलं नाही. त्या दृष्टिकोनातून प्रयत्न होणे गरजेचे आहे. त्यासोबतच हे आरक्षण लागू असताना एकीकडे महागाई आणि उत्पन्न वाढलेलं असताना त्याची जी मर्यादा आहे नॉन क्रिमिलेयरची, ती मर्यादा 8 लाखावरून 16 लाख ते 20 लाख रुपये वार्षिक करावी ही एक मागणी आहे. त्यासोबत इतर लोकांना जातीची प्रमाणपत्र OBCची मिळत असताना त्यांच्या रक्तातील नात्यातील ज्यांना कोणाला ही OBCची जात प्रमाणपत्र लिंगायत वाणी किंवा वाणीची मिळालेली आहेत इतरांना सुद्धा शपथपत्राद्वारे सहजासहजी ती मिळावेत. त्यासोबतच आमचे गुरु जंगम समाजातील जे आहेत माला जंगम, बुडगा जंगम, बेडा जंगम यांना SCचे काही आरक्षण लागू होणं आवश्यक. आणखी एक आमची मागणी आहे की या लिंगायत समाजाची स्वतंत्र अशी जनगणना होऊन त्यास अल्पसंख्याक दर्जा द्यावा आणि आपल्या ज्या विद्यार्थ्यांना सारथी आणि बार्टी सारखे जगतज्योती योजना सुरू व्हावी, प्रत्येक गावी स्मशानभूमी शासनातर्फे विकसित करावी, त्यासोबतच प्रत्येक शहर मुख्य गावांमध्ये शासकीय वसतिगृह आणि विद्यार्थ्यांना रहिवासी भत्ता द्यावा, मुलींच्या शिक्षणासाठी 100% फीसमध्ये सवलत द्यावी आणि मुलांच्या शिक्षणासाठी मात्र 50% सवलत द्यायला हरकत नाही. महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळामध्ये 50 कोटीच्या ऐवजी 2000 कोटी अनुदान त्यास मिळावं आणि बिनव्याजी कर्ज आपल्या या सर्व समाज बांधवांना, विशेषतः वीरशैव लिंगायता व्यतिरिक्त इतरांना सुद्धा जे बाकीचे जे काही जाती पोटजातीतील लिंगायत बांधव आहेत त्यांनाही मिळावं. प्रत्येक विद्यापीठामध्ये, राज्यातल्या प्रत्येक विद्यापीठामध्ये शरण साहित्य अध्ययन आणि अध्यासन केंद्र निर्माण व्हावं. बऱ्याच ठिकाणी मंदिरामध्ये आणि मठामध्ये ट्रस्टीचे वाद वगैरे आहेत, त्यामुळे बऱ्याचशा आपल्या ज्या काही मंदिरं मठं आहेत, विरक्त मठ असेल, लिंगायत मठ, वीरशैव मठ असेल, तिथं जी काही स्थावर जंगम मालमत्ता आहे त्याला आजकाल संरक्षण शासकीय माध्यमातून संरक्षण मिळून त्याला निधी उपलब्ध होऊन त्या मठांचा सुद्धा विकास व्हावा. प्रत्येक गावामध्ये अनुभव मंडप स्थापन व्हावं. आणि सर्वात महत्त्वाची मागणी आहे, मंगळवेढ्याला जे महात्मा बसवेश्वरांचं स्मारक आहे त्याचं काम आणखीही चालू झालेलं नाही, तर तेही पूर्णत्वास यावं. आणि महात्मा बसवेश्वर महाराज आणि तसेच संत शिरोमणी मन्मथस्वामी माऊली आणि राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज, त्यासोबतच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हातकणंगले येथे अल्लम प्रभूची जी दिव्य ज्योत आहे त्या आळते या ठिकाणी सुद्धा केंद्राचा विकास व्हावा, या सर्व संत तीर्थक्षेत्रांचा विकास व्हावा, अशा अनेक अशा 25 एक मागण्या आहेत. या ठिकाणी आपल्याला वेळोवेळी निवेदनाच्या माध्यमातून हे कळवलेलं आहे, शासनाकडे पाठपुरावा व्हावा, समाजामध्ये जागृती व्हावी, हाच यामागचा उद्देश आहे.
धन्यवाद.
धन्यवाद सर. आपल्या मागण्या नेते मंडळीसोबत गुरुवर्यापर्यंत पोहोचल्या, ते नक्कीच यावर विचार करतील. यानंतर राजकीय क्षेत्रातील काही मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत करण्याची विनंती मी स्वागत या ठिकाणी होणार आहे. तरी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष तथा माजी मंत्री बसवराजजी पाटील साहेब यांचं स्वागत करण्याची विनंती मी चंद्रकांतजी अण्णा.
स्वामीजींचं स्वागत अगोदर होते आणि मग पुन्हा बाकी.
यानंतर आपले शिवाचार्यगण यानंतर शिवाचार्यगण यांचं स्वागत करण्याची विनंती करण्यासाठी मी पद्मिनी मुनाळे, नंदा बिडवे तसेच सुकेशिनी कत्ते, संगीता जिरगे, वंदना विभूते यांना विनंती करतो की आपण बसवपीठ आहे, बसवपीठासमोर आपण यायचंय त्यांचं स्वागत करण्यासाठी.
तीन धर, तीन चार. गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो,
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो,
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो,
शंभोलिंग शिवाचार्य महाराज यांचं स्वागत करण्याची विनंती मी पद्मिनी मुनाळे यांना करतो व नंदा बिडवे यांना करतो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो,
यानंतर
मनोज राघव,
गुरुदेव तुम्हारी जय जय,
मनोज राघव.
शिवलिंग शिवाचार्य तुम्हारी जय जय हो,
शिवलिंग शिवाचार्य तुम्हारी जय जय
यानंतर शंभोलिंग शिवाचार्य महाराज उदगीरकर यांचं स्वागत झालेलं आहे.
रुद्रेश्वर तुम्हारी जय जय हो.
काशीनाथ शिवाचार्य महाराज पात्रीकर यांचं स्वागत करण्याची विनंती मी संगीता जिरगे यांना करतो.
जय जय हो.
करण्याची विनंती मी ग्रामपंचायत सदस्या सुकेशिनी कत्ते यांना करतो. या दोघींनी मिळून त्यांचं स्वागत करायचं आहे.